बाई होऊ नये असं गीत म्या जोडील, अगं होऊ नये असं गीत म्या जोडील, आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं. त्या मुलीच्या बापानं खोटं घडिवलं आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं. कलियुगात झालं सुरू ग, कलियुगात झालं सुरू, नाही कोणाचा भरोसा धरू, नाही कोणाचा भरोसा धरू. त्या मुलीच्या बापानं खोटं घडिवलं, त्या मुलीच्या बापानं खोटं घडिवलं आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं. बाई घेऊन पैसा ग मुलाला रडिवलं. हळद लावून लग्न केलं, हळद लावून लग्न केलं, दोघा चौघाला नवरी बोल, दोघा चौघाला नवरी बोल. तिनं दागिने सोनं माहेरी दडिवलं, तिनं दागिने सोनं माहेरी दडिवलं आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं. बाई घेऊन पैसा मुलाला रडिवलं.
सत्य परिस्थिती आहे.
जसा घरात शिरला चोर, जसा घरात शिरला चोर, पण देवाला कळतं सार, पण देवाला कळतं सार. पोलिसांना ग ठेवलं ध्यान, जमा केलं त्या पैसा सोनं. त्या मुलीच्या बापाला चांगलंच वडील, म्हणी भाऊ किती जणाच्या घराला बुडील. कष्टाना खावा भाकर, गरिबाचे बुडू नाही घर. त्या फुकट पैशानं लय बाई घडील, अगं भर रस्त्यावर चोरानं आडील. त्या फुकट पैशानं चांगलंच घडील आणि भर रस्त्यावर चोरानं आडील. त्या मुलीच्या बापानं खोटच घडिवलं, अगं घेऊन पैसा मुलाला रडिवलं. बाई घेऊन पैसा मुलाला रडिवलं. झाला लग्नात गाजा वाजा, झाला लग्नात गाजा वाजा, आलं मुलाच्या डोळ्यात पाणी, कसं नशिबी आलंय माझ्या. झाला लग्नात गाजा वाजा, आलं मुलाच्या डोळ्यात पाणी, कसं नशिबी आलंय माझ्या. बाई होऊ नये असं गीत म्या जोडील, अगं होऊ नये असं गीत म्या जोडील, आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं. त्या मुलीच्या बापानं खोटं घडिवलं आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं. बाई घेऊन पैसा ग मुलाला रडिवलं आणि घेऊन पैसा मुलाला रडिवलं.
मुलीचे आईवडील धाकधूक होते याच्या अगोदरच्या काळी की बाबा आपली मुलगी योग्य घरात जाईल की नाही. परंतु आता असं होऊ लागलं की लग्न जी पद्धत बनलेली आहे ही फक्त मुलाला आणि त्याच्या परिवाराला लुटण्यासाठीच बनलेली आहे की काय? म्हणजे याच्या अगोदर मुलीच्या आईवडिलाचा जीव धाकधूक होत होता की माझी मुलगी योग्य घरात जाते की नाही, परंतु आता उलटं झालेलं आहे. असं म्हटलं जातं की परिवर्तन नेहमी चांगल्या गोष्टीसाठी झालं पाहिजे, पण इकडं मात्र लग्नाच्या बाबतीत उलटं होतंय. काय सांगसाल?
इथून मागची ज्या पिढी होत्या त्या पिढीमध्ये मुलीचे आई वडील पैसा जमा करत होते मुलीच्या लग्नासाठी, पण आता असं निघालं मुलाचे आई वडील पैसा जोडते आणि मुलगी घेऊन निघून जाते.
आत्याने ना छोटंसं गीत रचून जगाची परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये ही झालेल्या घटनेवर आधारित त्यांनी ते गीत जोडून आणि एक संदेश म्हणून म्हणा.
एवढा हुंडा देऊन सुद्धा ती काही वेळाला जेवर राहायचं तेवर राहती आणि काही वेळाला तिचे डाग दागिने पैसा अडका असला तर मुलाकून घेऊन आणि ती तिच्या माहेरी निघून जाते.